लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हां सर, तुम्ही ते आर्वीला जे राहत होते तुमच्या शेजारी दादा सोनार म्हणून, तो प्रसंग सांगा, त्यांच्या बाबतीत सांगा.
हं, हं. हां, तर ते दादा सोनार जे होते, त्यांचे जे साळे होते नारायण फटिंग म्हणून, वरखेडचे होते प्रॉपर.
बरं. हं. बरं. बरोबर.
ते आर्वीला माझ्याबरोबर कॉलेजमध्ये BCom part वनला होते क्लासमेट म्हणून.
बरं, बरं.
तर ते मित्र होते. तर मग असंच आमच्या शेजारीच वगैरे बाकी लोकं राहायचे.
बरं.
तर त्यांनी ते लहानुजी महाराजच्या विषयी एक विषय मांडला होता की तिथे दादा सोनारांची पत्नी होती, तर त्यांना मूलबाळ नव्हतं.
हं. अच्छा. बरं.
तर मग ते भक्त असल्यामुळं महाराजांकडे जायचे.
हो.
त्यावेळेला मग महाराजांकडे गेल्यानंतर महाराजांनी त्या बाईला, दादा सोनारांच्या पत्नीला वीट फेकून मारली होती.
हं. हो. बरं, बरं.
मग ती रक्तबंबाळ झाली.
अच्छा.
रक्तबंबाळच्या अवस्थेमध्ये तिला काही तेवढं काही असं म्हणजे खूप मोठ्या वेदना नाही झाल्या, पण लहानुजी महाराजचा एक प्रसाद ते वीट फेकून मारली तर त्या बाईला मूलबाळ झाले.
हो. अच्छा.
हो, सुंदर मूलबाळ वगैरे होते त्यांचे.
तो एक प्रकारचा प्रसाद, मारण्यातून प्रसाद मिळाला.
तर मारण्यातून त्या बाईला प्रसाद मिळाला.
अच्छा.
तर हे म्हणजे खूप ऐकण्यात होतं, म्हणजे आमच्या शेजारी राहत होते तर.
हो, हो. बरोबर आहे. असं काय. तर तुम्ही कॉलेजला असताना किंवा शालेय जे शिक्षकी पेशामध्ये असताना तुम्ही जो दर्शनाचा ध्यास लागलेला त्या बाबतीत सांगा, काय करत होते तुम्ही?
हां, तर मग मी जेव्हा लहानुजी महाराजचा मला ध्यास लागले होता दर्शनाचा, तर मी का शाळेमध्ये गेल्यावर मला जर असं वाटलं तर आता का दर्शनाला जायचंच, मी माझा <laughs> पिरियड ऑफ करून टाकायचा.
हं. हो. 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 हां, हां.
काय म्हणजे त्या पिरियडला उपस्थित म्हणजे शाळेला म्हणजे म्हणजे सुट्टी समजा, म्हणजे पिरियड ऑफ करून मी आपला दर्शनाला पायदळ चालला जायचा.
हो, हो.
तर पायदळ मग आपला तो शॉर्टकट रस्ता होता, ते देवीचं मंदिर आहे तिथे एक माता मायचं, त्या तिथून एक सरळ रोड होता, ते एकदम नागपूरला निघायचा आणि तिथून हो हो तर तिथून मग सरळ मी दर्शनाला जायचं लहानुजी महाराजच्या.
हो. बरं, बरं. हो. हो. माटोडा माटोडा बेंडोडा मार्ग. हो. असं काय.
गेल्याबरोबर पहिले वर्धा नदीवर जायचं.
हो.
वर्धा नदीत मस्त आंघोळ करायची, उडी मारायची, मस्त स्वच्छ सुंदर पाणी होतं त्यावेळेस वर्धा नदीचं.
हो. असं. हो, हो. बरोबर.
आणि नंतर देवात आपलं लहानुजी महाराजांचं दर्शन वगैरे घ्यायचं आणि मग आनंदानं मग आपल्या घरी पुन्हा पायदळ यायचं.
हो. हं. हं.
तर असा माझा तो एक ध्यास होता दर्शनाचा.
असं काय. असं.
तर सद्यस्थितीमध्ये जे श्री संत लहानुजी महाराज संस्थांचं कार्य आहे, आता तुम्ही जे अलीकडं दर्शनाला जाता त्या काळामध्ये आणि या काळामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला, हे सांगा.
त्यावेळेला एक महाराजांचं काही साधं एक घर होतं, ते आजही मितीला आहे.
हो.
<clears throat> त्यानंतर लोक तिथे रात्रीचेही राहायचे वगैरे, असा साधा एक परिसर होता.
हो.
आता नंतर लोकांच्या समजा देणग्या भेटी, ज्यांना काही महाराजांचं समजा काही असं काही लाभ झाला किंवा म्हणजे म्हणजे एक प्रसाद म्हणून साक्षात्कार घडले तर भक्त झाले.
हो. हो हो दृष्टांत साक्षात्कार घडले. हं, हं.
मग महाराजांना भक्त लोकांनी अनेक समजा देणगी रूपातून देणग्या दिल्यात.
हो.
आणि मग त्या ह्याच्यातून जे संस्थान आहे ते मंडळ, विश्वस्त मंडळ, त्यांनी मग तसं ते प्रगतीकडे वाटचाल आहे, होती आहे आणि राहणार.
हो. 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 बरोबर आहे.
तर आता सभागृह मोठं झालेलं आहे, तिकडे अन्नक्षेत्र वगैरे त्याचंही म्हणजे बरंचसं काम सुरू आहे.
हो. काम सुरू आहे. बरोबर आहे.
मोठा परिसर आहे, शेती आहे,
हो. हो.
<clears throat> गोरक्षण आहे, असं बरंचसं काही आहे.
गोरक्षण. हो.
आणि तिथे कार्यालय मोठं चांगलं आहे आता सध्या.
हो हो हो.
आणि तिथे येणारे भाविक भक्त भरपूर येतात.
हो.
सध्या पार्किंगची व्यवस्था नव्हती, पार्किंगची व्यवस्था वगैरे लावली गाड्यांची वगैरे.
बरोबर आहे.
तर म्हणजे भक्त निवास वगैरे बांधलेला आहे, तिथे महाप्रसाद वगैरे दररोजचा मिळतो आहे.
हो. हो.
तर खूप सुंदरपैकी असं आता आयोजन आता सध्या तिथलं विश्वस्त मंडळ करत आहे, असं म्हणजे हा विकासाच्या मार्गावर आहे.
हो. विकासाच्या मार्गावर आहे. बरोबर. तर सर, तुम्ही आज जे काही प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय लहानुजी की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.